आदेश, नवरात्रीनिमित्त आम्हा सर्व महिलांना बोलण्याची जी संधी तुम्ही उपलब्ध करून दिली, त्यामुळे गुरुपरिवार आणि त्यांची टीम यांचे मी आभार मानते. आदेश, माझं नाव आहे मयुरी हर्षद मळार.
आदेश, माझं नाव आहे कशवी हर्षद मलार.
मी व्यवसायाने एका नामांकित कंपनीत टॅक्स कन्सल्टंट म्हणून काम करते. व्यवसायासोबत मी घर देखील सांभाळण्याचा प्रयत्न करते आणि जमेल तसे आश्रमाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याचा प्रयत्न करते.
मी शाळेत जाते, मी संस्कृत शिकते आणि मला आश्रमात जायला खूप आवडतं.
नुकताच झालेला आश्रमातील रामनवमी सोहळा हा मला मुद्दामून सांगावासा वाटतो. तर रामनवमी सोहळ्यासाठी आम्ही एक नाटक प्रेझेंट केले होते वीटभट्टीतल्या मुलांसाठी. त्या नाटकमध्ये आम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व सहभागी झाले झाले होतो. त्या वीटभट्टीतल्या मुलांसाठी आश्रमातील प्रत्येकाने जो आवर्जून वेळ काढला होता, त्यामुळे त्यांच्यासोबत आम्हालाही ते जे नाटक प्रेझेंट केलं त्याची खूप खूप मजा आली.
सगळी मुलं आमच्यासोबत खूप एन्जॉय करत होती.
खऱ्या अर्थाने तेव्हा आमची रामनवमी ही साजरी झाली होती आणि त्याबद्दल मी गुरु परिवाराचे आभार मानते. आश्रमातील नाथोपासनाबद्दल मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की तिथे मुलं जातात, गुरुजी त्यांना स्वतःचा मौल्यवान वेळ देतात, त्यांना त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी करून घेतात, त्यांना शिकवतात, आपल्या संस्कृतीची जाणीव करून देतात. खरं तर ही ही जी गोष्ट आहे, चांगल्या सवयी लावणे, स्तोत्र म्हणून घेणे, त्यांना आपल्या संस्कृतीची जाणीव करून द्यावी, हे मेन म्हणजे पालकांचं काम आहे. पण ते काम करण्याचं गुरुजींनी ठरवले आहे आणि त्यामार्फत ते नक्कीच या आमच्यासारख्या पालकांचं काम खूप सोपं करत आहेत. आश्रमात वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, त्यामुळे माझ्यातर्फे या व्हिडिओमार्फत मला एक रिक्वेस्ट करायची आहे की आश्रमातल्या महिलांसाठी सध्या काळाची गरज आहे की स्त्रीने स्वतःचे संरक्षण केले पाहिजे. तिला ॲटलिस्ट स्वतःचा सेल्फ डिफेन्स करता यावा याची पुरेपूर माहिती असली पाहिजे. त्यामुळे अशी माहिती आपल्या आश्रमातील महिलांपर्यंत पोचवण्यासाठी जर काही प्रकल्प आपल्या गुरु परिवार आणि त्यांच्या टीमतर्फे आपण आयोजित करण्याचा विचार करावा आणि त्या प्रकल्पामध्ये जर मला सहभागी होता आलं तर हे माझं नक्कीच भाग्य असेल.
नवरात्र हा देवींच्या सन्मानासाठी एक सण म्हणून साजरा केला जातो. त्या म्हणूनच एक आश्रमातील अनुभव इथे सांगते. मी जेव्हा जेव्हा गुरुजींचे कार्यक्रम अटेंड केले तेव्हा मी नेहमी असं ऑब्झर्व केलं आहे की गुरुजी नेहमीच त्यांच्या सर्व कार्यक्रमात स्वतःसोबत त्यांच्या आईंना, त्यांच्या ज्या गुरुमाऊली आहेत पारायणी ताई आणि त्यांच्या ज्या मुलगी आहेत ज्योतिर्मयी दिदी यांना तेवढाच सन्मान आणि तेवढेच प्रेम देतात. त्यामुळे या नवरात्रीत या व्हिडिओमार्फत मी आश्रमातील सर्वांना एक संदेश देऊ इच्छिते की गुरुजींचा आदर्श ठेवून तुम्ही तुमच्या घरातली प्रत्येक स्त्री, मग ती तुमची आई असो, तुमची बायको असो और तुमची मुलगी असो, तिला तितकाच सन्मान द्या, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या, ती निरोगी कशी राहील याच्यासाठी जागरूक राहा.
धन्यवाद आदेश गुरुमाऊली.